करमत का आमची तर? किती दिवस झाले आली नाही, आता आली.
मग ते जावं लागेल, 12 दिवस झाले मला.
अरे सव्वा महिना उस्तर राहील आता, 12 दिवस झाले.
माय मग हप्ता भर नाही.
मग पोरीला आंघोळ कोण घालीन? त्यांना ते करायचं नाही आणि मग आंघोळ कोण घालीन?
तोच घालायची.
काय होतंय सव्वा महिना राहिलं तर? हा, गटाचे पैसे मी देईन.
हा, तू कुठून देशील?
दे ना त्यांना म्हणे एक गट भरा, काय होतंय मग? तुमच्या पुरीचं केलं नाही का असं बोल ना मी. तू राहतच नाही, आली की लगेच पळतीस.
करमत नाही.
करमत नाही तर करमाला काय झालं? आम्ही नाहीत का दुसरीकडे करमत?
हम्म.
त्या पोरीची तर कशी राहतीस? एक तर डिलिव्हरीला नेलं नाही मला आणि आता आले.
तिकडे करमत मला.
आणि इथं काय झालं? आमची तर करमत नाही का?
तुमची लाईट नाही, काही नाही.
मग लाईट नसले मग काय झालं? आता आम्ही नाही राहत का?
मच्छर खाते मग.
मच्छर आता एवढंसं लहान लेकरू असं मला राहतंय, तू म्हणते बाई मच्छरचा आवाज येतो.
जाणार आहे 2 दिवसांनी आता.
सहा महिना उस्तर राहायला परत मला म्हणते राहिली का तुझी माय? लगेच गेली, मग कोण करीन?
तिच्या मग काम आहे म्हणा, कोराला कोण नाही.
करायला कोण नाही मग काय एवढं काम हे होते का? मग लहान लेकरू सोडून गेली असं तसं बोलते ना, तुला काय?
सासूबाई ते करू लागते नाही.
सासूबाईला ते करायचं नाही ना सहा महिना, त्यांना ते पडली का त्यामुळे करायचं नाही. जाऊ दे राय. तर गटाचा हप्ता मी भरीन. किती गटाचा हप्ता सांग बरं?
4000.
4000?
मग.
2000 तू भर, 2000 मी भरीन.
2000 कुठून येतील बसल्या मी?
हे गळ्यातलं म्हण ना. हा.
गळ्यातलं आता केले, मोड्यासाठी केलं काय?
मग कानात केलंय, गळ्यात केलंय, एखादा आम्हाला करावं काहीतरी.
करून तुम्हाला.
काव करते आम्हाला?
दिवाळीला.
काय दिवाळीला करते? जा आम्हाला नको करू, आमच्या लेकराला कर.
करी ना.
हं? नाही तर हे मोडून करावा. आताच काव केलं? किती दिवस झाले केलेले? मी किती दिवस झाले बघत आहे.
दिवाळीला केलं तर.
दिवाळीला केलं तर भाऊ नाही देत का पैसे तुला?
ते बँकेत टाकी होते, नाही ते म्हणतं घरची तू काम करणार असते, जाऊन बसली बाकीकडे, कुठे देईन पैसे?
बारकीकडे काय मी उगाच जाऊन बसले का मला काहीतरी काम कामी गेले असं उगाच काय जाऊ
ते म्हणतं ते म्हणतं 12 दिवस करायचं, यायचं, आपलं काम पाहायचं, उगाच बसली ते जाऊन आई भाकरी का.
बस. हाय त्या भाकरी खात मग थोडे दिवस असतंय म्हणा. तुझी बायको आल्या मी तसंच करशील. तुझी बायको आल्या म्हणा मग तिकडे जाईन का माहेराला?
जाईन तिच्या माईकडे.
का माय नसली तर काय होईल? माय नसली तर?
बायाला येईन रोजानी.
हा, रोजानी बायला म्हणून सासू नाही का?
सासू
ती ती म्हणायची नाही का मग तुला म्हातारा पण बघ कधी मग बाद पण केलं नाही म्हणजे हा?
दुसऱ्या पोरी सोनी आहे, गुड्डी आहे.
हा.
बारकी आहे.
बारकी पोरी पण सुनाचं करावं लागत असते, लेकीची तर नसतेच राहत.
12 वाजता टाइम पडले.
लेकी तर संविधान पण सून म्हणशील ना. आता त्याला घेऊन ये. किती दिवस झाले ते आलाच नाही ग इकडं.
येणार आहे आता लग्नाला आल्यावर.
आमच्याकडे येतच नाही.
त्याला
आता चांगला सुधारलाय, वळण लागलंय त्याला.
पित नाही, काही नाही आता.
पहिला लय प्यायचा, आता पितच नाही.
पैसे बँकेत टाकला आता मला एक रुपया द्याय ना ते.
हा, आता चांगलं वळण लागलंय, नाही तर सारखं दारू प्यायचा.
मनाने सोडली आता.
आता मनाने सोडली. कुणाला कुणाला तर कुठं न्यावं लागतं दारू सोडायला.
देवाला नाही, काहीच नाही.
देवा धर्माचं ते मनचाच ताबा असती. मनाने सोडली तर आहे, नाही तर मग काय रे. जाऊ तुला एक एक तरी जावाय भेटलाय का पेणार?
जावले ना रे, पिदाडे नाही, खादाडे नाही.
मग नाही तर किती पुरी सारख्या पुरी माईपशीच असतात पडलेल्या.
मग टेन्शन नाही तुमचं पोरीचं.
हां, एका पोरीत पुडी खात नाही का, सुपारी खात नाही, तिन्ही बी जावाई. तुला जावाई भेटलेच चांगले. पोरगं बी आता वळणावर आले, आता पेत नाही काय नाही.
हम्म.
जाऊ त्यात लग्न करू आता आपण, पोरगी बघू आम्ही.
करायचंय ना पोरगी पाहायची.
त्यांना सांगते मी पोरगी बघायची.
हम्म.
म्हणजे लग्न झालं म्हणजे त्यात टेन्शनच नाही.
हो.
तिथं आपलं चटराई एखादं घर बांधून द्यायचं त्या.
नुसतं हिंडायचं महामंडळमध्ये, एसटी मध्ये, एसटी मध्ये.
<laughs> तुला तेच काय आहे.
अर्ध तिकीट.
अर्धा तिकीट आता फुकट करून घे, फुकट झाले. आणि अण्णाच त्यांचं फुकट झाले, दोघाचं फुकट आहे. फुकट झालं की नुसतं आपलं हाटलीवर खायपुरते पैसे घ्यायचे, हॉटेलवर खायचं दिसतं आणि बसायचं, जिकडं जायचं तिकडं जायचं, फिरायचं नुसतं.
करायचं ना तिकडे. हम्म. फिरायचं.
आता अर्ध तिकीट बंद होणार आहेत म्हणते काय, होणार आहेत अर्ध तिकीट बंद.
नाही होत. काय माहिती आता.
म्हणे बायांना फ्री, लाडक्या बहिणीसाठी सगळ्या बायांना फ्री फ्री होणार आहे म्हणते ती एसटीत आता.
नाही का? हं. बरं झालं मग.
मग 8 दिवसाला जायचं, 8 दिवसाला काय रोजच जायचं पुण्याला मुंबईला फिरायचं, आपल्याला काय पैसे लागत नाही.
मग तर 8 दिवसाला जायचं. बीडला, पुण्याला, बीड, औरंगाबाद, पुणे, सातारा, कराड.
सातारा सारखं फिरत राहायचं. मग जा तू गेल्यावर करमायचं ना मला आता.
चल मग.
चाल तिथं काही कवर करावं का चालतं.
राहायचं 6 महिना, त्याला काय होतं. परत आणून घालीन.
त्याला करमत नाही, त्यांना करमत नाही ना. मग तुझ्याकडं नसते आले डिलिव्हरीला.
पुरीला राहू द्यायचं मोठीला.
हा, मोठी लावून द्यायचं कायचे पाठी ते मी तर आधीच म्हणले असते डायरेक्ट डिलिव्हरीला यायला.
चल आता ऑपरेशन करू तिकडे, जाऊ दे.
ते पाठीत आहेत का नाही बघत आहे त्यांना, मग मला म्हणले तर ऑपरेशन कर, बघत आहे आता काय म्हणतात काय नाही.
बरं झालं दोन पोरी, पोरग तरी काय देतंय.
हां, पोरगं व्हायला पाहिजे होतं, पण काय आता आपल्या नशिबात नसल्यावर. आता आपल्या गुडीला त्यांना नाही का, त्यांना तर तीन तीन पोरं, तर त्यांना पोरगी नाही.
तीन तीन पोरं. मग काय, नशिबात जसं आहे तसं होत असतं.
पोरं तरी काय करतात पोरं, उलट आई बापाला उलट बोलत आहेत. झोप आली काय तुला आता?
बोर झाली बसू बसू.
करा टीव्ही पाहिजे होती बघायला, लाईटच नाही काय. मग हाय टीव्ही तिकडं पण आता कूलर आणून ठेवलंय अगं त्या दिवशी, त्या दिवशीपासून कूलर आणलं, एकच दिवस लावलंय.
हो बा, आणत
जशी लाईट गेली तसं कूलर चालूच नाही, पॅक करून ठेवलंय आता. आता जावा लाईट येईन, पैसे तरी किती भरावं. आमच्या गावाला लाईटच टिकत नाही कमी काही.
तो म्हणलं फॅन जोडा, कूलर नका लावू तुम्ही, तर थंडीचं कूलर लावलं पावसाळ्यात.
घेतलं आता म्हणलं कवा तरी लागतच गा, उन्हाळ्यात तरी लागतच. फॅन हाय मस्त, 2-3 फॅन आहेत तिकडं, एक आहे दुसऱ्या गावाला.